अमरावती मध्यवर्ती कारागृहात 28 जूनच्या मध्यरात्री थरारक घटना घडली होती. अमरावतीचे मध्यवर्ती कारागृह बंदिस्त आहे. या कारागृहातून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत 3 कैदी पळून गेले होते. विशेष म्हणजे कारागृहाच्या भिंतीवरून त्यांनी उड्या मारल्या. त्यामुळं कारागृहातील सुरक्षा व्यवस्था काय करत होती असा प्रश्न निर्माण झाला आहे. पसार झालेल्या या 3 कैद्यांपैकी सर्वात कुख्यात असलेला कैदी साहिल काडसेकर, राहणार नायसा, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी हा तब्बल 28 दिवसांनंतर फ्रेजरपुरा ठाण्याच्या पथकाला गवसला. मात्र तो पुन्हा पसार होण्यात यशस्वी झाला, ज्यामुळे आता पुन्हा त्या आरोपीस पकडण्याचे एक मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. साहिल काडसेकर राहणार नायसा, साहिल काडसेकर, रोशन उईके आणि सुमित घरवे असे कारागृहातून फरार झालेल्या आरोपींची नावे आहेत. साहिल हा प्राणघातक हल्ला प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत होता, तर रोशन आणि सुमित हे एक बलात्कार प्रकरणातील आरोपी असून ते सध्या कच्चे कैदी म्हणून कारागृहात होते. यातील साहिल काडसेकर या कैदीला बराक नंबर 12 मध्ये ठेवण्यात आले होते, तर या कैदींवर आरोपी रोशन आणि सुमित यांना पाळत ठेवण्यासाठी नियुक्त केले होते. मात्र या दोघांनाही विश्वासात घेऊन साहिलने 27 जून रोजी मध्यरात्री 1:30 ते 2:30 वाजताच्या सुमारास कारागृहातून एका ब्लँकेटच्या सहाय्याने पोबारा केला होता. या घटनेची माहिती कारागृह प्रशासनाला मिळताच संपूर्ण जेल प्रशासनासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. सदर घटनेचे गांभीर्य बघून तपास करण्याकरिता जेल प्रशासनाने तपास पथक गठीत केले होते. तर राज्यातील सर्वच जिल्ह्यात या पसार आरोपींचा शोध घेण्यात आला, मात्र त्यांचा सुगावा कुठेही लागला नाही. मात्र तब्बल 28 दिवसांनंतर फ्रेजरपुरा ठाण्याच्या पथकाला मिळालेल्या विश्वसनीय माहितीमुळे फ्रेजरपुरा ठाण्याच्या पथकाने 24 जुलै रोजी तात्काळ नागपूर गाठून माहितीच्या परिसरात आरोपी साहिल काडसेकर यास पकडण्यासाठी सापळा रचला होता. मात्र पोलिसांच्या हातावर तुरी देत आरोपी साहिल पुन्हा पसार होण्यात यशस्वी झाला. फरार झालेल्या तिन्ही कैद्यांपैकी आरोपी साहिल काडसेकर हाच सर्वात कुख्यात कैदी आहे. हातात येऊन पुन्हा पसार झाल्याने तपास पथकाच्या समोर आता पुन्हा मोठे आव्हान उभे ठाकले आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.